राम राम मंडळी, आज तुम्हाला घेऊन आलोय डफळापूर जत रोडवरच्या माळी कलेक्शनला. थोडक्यात सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळण्याचं होलसेल दालनच म्हणा. तर मग welcome to Mali collection, Dafalapur.
मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा.
माळी कलेक्शनमध्ये तुम्हाला जॅकेट्स, ट्रेंडिंग असे टी शर्ट्स, त्याचबरोबर ब्रँडेडमध्ये फॉर्मल शर्ट्स, रामराज स्पेशल शर्ट्स आणि सगळ्यांचं आवडते लिनन शर्ट मिळतात. बॉटम वेअरमध्ये तुम्हाला अरमानी जीन्स तसेच जॅकेट्स जे पावसाळ्यात आता लागतील ते मिळतात. लेडीजमध्ये तर सर्वात जास्त यूज होणाऱ्या अशा गाऊनवर डायरेक्ट इथं ऑफर मिळेल. त्याचबरोबर पेशवाई साड्या आणि लग्न सराईमध्ये साखरपुडा, हळदी तसेच लग्नात घालायची साडी यामध्ये असंख्य व्हरायटी उपलब्ध आहे. मेन्समध्ये तर मोदी जॅकेट, त्याचबरोबर ट्रेंडिंग असे ब्लेझर्स, त्याचबरोबर लग्नात लागणारी अशी शेरवानी यामध्ये भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे फुटवेअर, फेटे, शेला या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. एंगेजमेंट स्पेशल असे कुर्ता, त्याचबरोबर लेडीजसाठी लेहंगा आणि लेडीजना रेग्युलर अशा लागणाऱ्या लेगिन्स, ट्राउझर्स, ट्रेंडिंग अशा कुर्ती सेट्स, एकूण एक गोष्टी इथं अवेलेबल आहेत. किड्समध्ये तर बेबी फ्रॉक आणि एवढी असंख्य व्हरायटी असलेले एवढे ड्रेस उपलब्ध आहेत की तुम्ही तुमचा खरेदी करण्याचा मोहच आवरू शकत नाही. एवढं सगळं एकाच छताखाली मिळणाऱ्या माळी कलेक्शनला नक्की व्हिजिट करा मित्रांनो.